मिठाई तुम्ही अनेक प्रकारची खाल्लीच असेल, पण आज थोडीशी वेगळी अशी आपण मिल्क पावडरची ना कोकोनट बर्फी पाहणार आहोत. इतकी सॉफ्ट अशी ही बर्फी तयार होती की कोणी खाल्ली की म्हणणार सुद्धा नाही की तुम्ही ही घरी बर्फी तयार केलेली. इतकी मस्त अशी बर्फी तयार होती. तर दिवाळी स्पेशल आज आपण ही बर्फी पाहत आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे. तर जारमध्ये आपण 1 कप मिल्क पावडर घालून घेऊया. आपण ना तुम्ही इथे मिल्क पावडरचं प्रमाण वाटीने सुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर जो खोबऱ्याचा किस असतो किंवा डेसिडेट कोकोनट म्हणतो ना, त्याच मेजरिंग कपने आपण 2 कप घेतलेला आहे. ते मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर मिल्क पावडरमध्येच 10 ते 12 काजू घेतलेले आहेत आणि ना अर्धा वाटी आपण इथं साखर घेतलेली आहे. मेजरिंग कप नसेल तर घरातली कुठलीही एक वाटी तुम्ही इथं सेट करून घ्या. थोडंसं मी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे, जेणेकरून जे काजू आहेत ना त्या काजूची पावडर होईल मध्ये, म्हणून आपण आधी हे मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच मेजरिंग कपने आता आपण इथं 2 कप ना दूध वापरायचं आहे. दूध तिथं थंड वापरलं तरी चालेल. आणि एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे त्यात गाठी वगैरे काय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा ना 2 सेकंदासाठी हे मिक्सरला पुन्हा एकदा आपण हे फिरून घेऊया. तर पाहू शकता मस्त अशी घट्ट जी आपली पेस्ट तयार झालेली आहे, किंवा ह्याला स्लरीसुद्धा तुम्ही म्हणू शकता. जे काजू आहे ते काजूची एकदम बारीक अशी पूड आपली इथं तयार झालेली आहे. आता लगेच आपण इथं ही बर्फी तयार करायला घेऊया. त्यासाठी कढई घेतलेली आहे. तुम्ही नॉनस्टिकचीच कढई इथं शक्यतो वापरा. त्यात 2 चमचे आपण इथं साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तूप पूर्ण वितळून द्यायचं आहे. बघा साजूक तूप पूर्ण वितळायला आहे. जे मिक्सरला आपण स्लरी करून ठेवली होती ना, ती स्लरी आपण सगळी ह्याच्यात घालून घ्यायची आहे. आणि जो आपण ना मिक्सरला बुरादा बारीक करून घेतला होता खोबऱ्याचा ना, तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगलं एकजीव करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस ना आपल्याला सतत हाताने ढवळत राहायचं आहे, कारण का जर सोडून दिलं तर खाली ना आपले हे चिटकन, त्यामुळे शक्यतो नॉनस्टिकचाच पॅन तुम्ही इथं घ्यायचा आहे. त्यातच ना मी केसरच्या काड्या घातलेल्या आहे, म्हणजे मस्त आपला केसरचा फ्लेवरची ही बर्फी इथं तयार होणार आहे. आणि कुठलाही गोडाचा पदार्थ म्हटलं की त्यात थोडंसं मीठ टाकलं की त्याची लज्जत अजून छान वाढते. तर ते सतत ढवळत राहायचं आहे. दिवाळी म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया करतोच किंवा बाहेरूनही आणतो, तर कधीतरी थोडीशी वेगळी अशी घरी तुम्ही ही मिठाई ट्राय करू शकता आणि घरच्यांना खाऊ घालू शकता, म्हणजे घरचेही खुश होतील. तर अशा तऱ्हेने आपण ना ही मिठाई थोडीशा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथं बघा 5 मिनिटांनी मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला इथं प्रश्न पडेल की हे मिश्रण अजून पातळच आहे, ह्याची बर्फी सेट होईल का नाही. तर अजिबात इथं घाबरायचं नाही. सतत ढवळत राहिल्याने ना त्याचा गोळा तयार होतो आणि ना छान अशी आपली बर्फी इथं सेट होते. त्यांना आपण आता हे सतत असं ढवळत राहायचं आहे. साधारण मला टोटल किती वेळ लागला इथे तुम्हाला मी लास्टला सांगेलच. तर आणखी 5 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. तर ही प्रोसेस आपल्याला सतत करत राहायची आहे आणि सतत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. तर आणखी 5 मिनिटे झालेले आहेत बघा, मिश्रण घट्ट व्हायला लागलेलं आहे. त्याचा आता इथं गोळा तयार होणार आहे. तर आणखी 5 मिनिटं आपण असंच हे ना हलवत राहूया. दिवाळी सिरीज आता आपण इथं चालू करणार आहे, तर त्यातला गोडाचा पदार्थ म्हणून आज आपण हे मिल्क पावडर कोकोनट बर्फी तयार करत आहोत. तर अशाच आता आपण ना दिवाळीच्या फराळाच्या रेसिपी आपल्या चॅनलवर टाकणार आहे, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच पहा.
तर आणखी 5 मिनिटांनी बघा मस्त असा याचा ना गोळा आता इथं तयार व्हायला लागलेला आहे. केसरचा कलर मस्त असा त्या बर्फीमध्ये उतरलेला आहे. तर आणखी 5 मिनटं इथं झालेली आहेत, त्याचा गोळा आता तयार झालेला आहे. पण अजून थोडंसं मिश्रण इथं मला पातळ वाटतंय, तर थोडासा घट्ट गोळा होईपर्यंत आपण हे मिश्रण इथं परतून घ्यायचं आहे. तर पाहू शकता जसं जसं आपण मिक्स करतोय तसं तसं त्याचा ना हा डो असा इथं तयार होत चाललेला आहे आणि सगळे जिन्नस छान असे त्याच्यामध्ये मिक्स झालेले आहे. एकदम मस्त आपली ही बर्फी इथं तयार होणार आहे. कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही बर्फी आपण घरी केलेली आहे. थोडासा त्याचा घट्ट डो असा होत आहे तोपर्यंत ताटाला ना मी तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यातच ना पिस्त्याची ना पूड करून घेतलेली आहे मिक्सरला. तुम्ही ना कटिंग केला ना तरी चालेल, चॉप करून घेतला तरी चालेल. आता हा ना सगळा डो बघा मस्त असा घट्ट झालेला आहे. आपण आता हे ताटामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस इथं बंद करून घेऊया. एकदा छान मिक्स करून ना आपण ना गॅस इथं बंद केलेला आहे मी. आणि ना तुम्हाला तरीसुद्धा कळलं नाही ना तर एक डिश घ्यायची, वाटी घ्यायची आणि त्यामध्ये मिश्रण टाकायचं आणि थोडंसं थंड करून घ्यायचं. त्याची जर गोळी तयार झाली की समजून जायचं आपलं हे मिश्रण इथं तयार झालेलं आहे. तर गॅस मी बंद केलेला आहे. पुन्हा एकदा एकजीव करून घेतलेलं आहे आणि जे आपण ताट तयार करून ठेवलं आहे त्या ताटामध्ये आपण हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे आणि बर्फीना पूर्ण अशी छान अशी सेट करून घ्यायचं आहे. सगळीकडून एक मिश्रण एकसारखं पसरून घ्यायचं आहे, कुठं जाड कुठं पातळ असं करायचं नाही. एकसारखं हे मिश्रण आपण सगळीकडून पसरून घेऊया. केसरचा कलर तर खूप सुंदर असा आलेला आहे बघा. पॅच्युलाच्या साहाय्याने मी सगळीकडून एकसारखी बर्फी ना सेट करून घेतलेली आहे. त्यातच आता थोडीशी काजूची पूड, पिस्त्याची पूड किंवा तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडेल ना ते ड्रायफ्रूट ह्याच्यावरनं तुम्ही घालून घेऊ शकता. आणि ना बर्फी अशीच आता आपण हे पूर्ण थंड होईपर्यंत वाट पाहायची आहे. तर साधारण अर्धा तास इथं झालेला आहे, बर्फी आपली थंड झालेली आहे. तर आता कट लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जो आकार आवडेल ना बर्फीला तो आकार तुम्ही इथं देऊन घ्यायचा आहे. मी चौकोनी आकारामध्येच कट करून घेणार आहे. एवढी टेम्पटिंग अशी बर्फी आपली इथं तयार होते ना की तुम्हाला सांगू शकत नाही. तर बघा चौकोनी आकारामध्ये मी बर्फी इथं कट करून घेतलेली आहे. केसरचा कलरसुद्धा खूप सुंदर असा आलेला आहे. तर थोडं उलटण्याच्या साहाय्याने आपण ना थोडाशा ह्या जी चिरा आपण करून घेतलेल्या ना तर त्या हे करून घेऊया आणि बर्फी इथं लगेच काढून घेऊया. एकदम इझिली अशी बर्फी निघते. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट अशी आपली ही बर्फी इथं तयार झालेली आहे. खोबरं आणि मिल्क पावडर ह्या दोन गोष्टीपासूनच आपण ही बर्फी इथं तयार केलेली आहे. तर खूप छान टेम्पटिंग अशी ही बर्फी तयार होती. माझ्या मुलींना तर ही बर्फी खूप आवडली. तर ह्या दिवाळीला तुम्ही नक्कीच ही बर्फी ट्राय करा. तुम्हाला एक बर्फी इथं मी तोडून दाखवते. पाहू शकता किती सॉफ्ट अशी बर्फी झालेली, एकदम पेढ्यासारखी मऊसूत आपली ही बर्फी इथं तयार होते. तोंडात टाकताच विरघळते, एवढी सुंदर अशी आपली ही बर्फी इथं तयार होते. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने मिल्क पावडर आणि खोबऱ्यापासून ही बर्फी कशी करायची हेच तुम्हाला मी दाखवलेली आहे. आजची थोडी जरी रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षा रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.